सारख्याला एखादीनं म्हटलं मासंग लग्न करता का, तर हा म्हणेन मग पळून जाऊ ना. हा. आपले अर्धवट विवेकानंद. हा. पूर्वीच्या काळात मुला मुलींचे लग्न बाप करत होते. हा. आता बापाले फोन येते, hello daddy, marriage is completed, I am a going to Goa for honeymoon, you take endosulfan in the sleeping, do not take any tension. पराठीवर फवाऱ्याचं उरेल पिऊन झपा, हातपाय उपटू. हा, ही स्थिती आताची आणि याला जबाबदार आम्ही स्वतः आहे. हा, आतापर्यंत हा साडेपाचशे मुली बेपत्ता आहे. या मागच्या महिन्यामध्ये साडे पाचशे सदुसष्ट मुली बेपत्ता आहे. हा, आणि आतापर्यंत वीस हजार हिंदू धर्माच्या मुली लव जिहादमध्ये पळून गेल्या. याला जबाबदार आम्ही स्वतः आहे. हा, स्वतःची मुलगी घराच्या बाहेर जाताना कसे कपडे घालून शाळेत जाते हिची लाज तिच्या आईला वाटली पाहिजे. स्वतःचा मुलगा घरी येताना किती वाजता येते, तो दारू पिऊन येते की तसा येते, हे त्याच्या बापाला समजलं पाहिजे. हा, साधं नका समजा महाराज तुम्ही. आज जर शाळेत जाताना प्रत्येक आईनं आपल्या मुलीचा मोबाईल घरी ठेवून घेतला, महाराष्ट्रातली पंच्याहत्तर टक्के लफडे आज बंद होतात, इथून सांगतो. हा. प्रत्येक बापानं जर साडेसातच्या नंतर आपला मुलगा हायवे रोडनं नाही हिंडू दिला तर महाराष्ट्रातली पंच्याहत्तर टक्के गुन्हेगारी आज कमी होते. हा. अरे ज्या बापानं मुलगी होण्यासाठी देवाला नवस केला महाराज, मुलगी झाली तर त्याच्या डोळ्यात आनंदाचे आसू आले. लहानपणापासून मुलीला तो बोट धरून चालवलायला शिकला, तिला खाऊ पिऊ घातलं, स्वतः तो फाटक्या कपड्यांशी राहिला पण तिला चांगले कपडे घेतले. त्यानं कधी पायात चांगली चप्पल वापरली नाही, त्यानं कधी अंगाला चांगले कपडे घातले नाही. मुलीच्या लग्नाचं स्वप्न पाहत होता, लेकीचं शिक्षण करत होता, लेकीचं शिक्षण केलं महाराज, कधी अंगात त्यानं चांगले कपडे घातले नाही. मुलीच्या लग्नाचं स्वप्न पाहत असते बाप, आणि ती मुलगी लग्नावर आल्याच्या नंतर जर स्वतःचे निर्णय स्वतः घेत असेल तर महाराज दुर्दैव आहे त्या बापाचं. वाघासारखा बाप पोलीस स्टेशनमध्ये त्या साहेबाजवळ उभा असतो आणि त्या साहेबाला सांगतो, साहेब हो चार दिवसापासून माझी लेक बेपत्ता आहे, माझ्या लेकीला शोधून आणा साहेब, सर्व नातेवाईकांकडे पाहून आलो, माझी लेक कुठंच दिसत नाही, माझ्या लेकीचा शोध घ्या साहेब, माझ्या काळजाचा तुकडा आहे हो माझी लेक, चार दिवसापासून माझी लेक बेपत्ता झाली. वाघासारखा तो बाप महाराज खाली मान घालून ढसा ढसा रडते. चार दिवसांना त्या बापाला पोलीस स्टेशनमध्ये बोलावण्यात येते. ती मुलगी उभी असते, तिच्या बाजूनं तो मुलगा असतो. त्या बापाच्या डोळ्यावर थोडं हास्य येते की माझी मुलगी इथं आहे, पण ती मुलगी सांगते की मी याच्यापैकी कोणालाही ओळखत नाही. तिच्या बाजूनं जो मुलगा उभा असतो तो इतर धर्माचा मुलगा असतो आणि ती मुलगी पोलीस स्टेशनमध्ये सांगते, साहेब मला आणि माझ्या नवऱ्याला, माझ्या प्रियकराला माझ्या बापापासून आणि माझ्या भावापासून व माझ्या भावाच्या मित्रांपासून धोका आहे, आमच्या जीवाचं बरं वाईट झाल्यास याला जबाबदार माझा जन्मदाता बाप आणि भाऊ राहील. असं जर स्वतःची मुलगी बापाची कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये देत असेल तर तो बाप भगवंताच्या समोर उभा राहून ढसा ढसा रडते की देवा अरे अशी औलाद देण्यापेक्षा जर तू मला वाज ठेवलं असतं तर आनंदानं मी जीव सोडला असता. हा. हा. जे मुलं मुली आई वडिलांना च्या विरोधात लग्न करतात किंवा आई वडिलांचं अंतकरण दुखिता, service man is service God. हा, जिवंत माणसाची सेवा म्हणजे भगवंताची सेवा आहे. इथंच आत्मा आहे महाराज. आणि माय बापांचा जर तळतळात आत्मा दुखत असेल, तुम्ही सोन्याच्या जरी महालात राहिले तरी सुखी राहू शकत नाही. हा, म्हणून जीवनात सर्व काही करा. हा, सर्वांना हात जोडून विनंती आहे, महाराज म्हणून माझं कीर्तन ऐकू नका. हा, मी तुमच्यातलाच आहे, फक्त मी उभा आहे आणि तुम्ही बसेल आहे. मी गरीबाचाच आहे, शेतकऱ्याचाच आहे, तुम्ही गरीब आहे, शेतकरी आहे. पण आज महाराज आपल्या माणसांचं जीवन पाहवत नाही, नाही नाही. हा, सर्व तरुण मुलांना आणि मुलींना हात जोडून विनंती आहे, शाळा शिकता आली नाही शिकू नका, नोकरीला लागता आलं नाही लागू नका, पैसा कमवून बापाच्या हाती देता आला नाही देऊ नका, बापाचं नाव मोठं करता आलं नाही करू नका, पण आमच्या ईश्वरासारख्या बापाची मान समाजात आणि गावात खाली होईल असं वागू तरी नका. हा, कारण जरी आमच्या मायेच्या डोक्याला खोबऱ्याचं तेल नशीन, पण त्या मायेनं कमवलेली इज्जत आज चांगल्या चांगल्याला कमवता आली नाही. जरी आमच्या बापाचं धोतर फाटलेलं असेल, फाटेल धोतरातला आमचा शेतकरी बाप असेल, पण आमचा बाप जर गल्लीतून चालला तर गल्ल्यावरचा शेठ उठून रामराम करते. ही इज्जत त्यानं कमवून ठेवलेली आहे. या इज्जतला धक्का लागणार नाही असे जगा, याच्या व्यतिरिक्त कशी जगा. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, कोणाच्या आई वडिलांना वाटते महाराज की आपल्या मुली मुलीचं वाईट झालं पाहिजे? कोण्या मायबापाला असं वाटते की माझी मुलगी वाईट ठिकाणी मी दिली पाहिजे? अरे कोणताही मायबाप चांगलीच परिस्थिती चांगलं पाहूनच मुलीला देत असते. पैसे उसने देत असताना आपण विचार करतो महाराज, तर काळजाचा तुकडा देताना बाप विचार करतो. हा, पण स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ नका. हा, कारण आमची संस्कृती साधी नाही, ही महाराष्ट्राची माती आहे. जगाला वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी देणारे ज्ञानोबाराय या मातीत जन्माला आले. जगाला पाचवा वेद मान्य करावा लागला तो गाथा देणारे तुकोबाराय या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आले. वयाच्या चौदाव्या वर्षी स्वराज्याची स्थापना करून सोळाव्या वर्षी तोरण्याला तोरण बांधणारे छत्रपती शिवाजी राजे या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आले. अरे धर्मासाठी प्राण अर्पण केला, तुकडे तुकडे झाले, पण धर्म बदलला नाही, ते छत्रपती संभाजी राजे या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आले. आणि आज त्याच महाराष्ट्राच्या मातीत चोऱ्या, लुटमार, खून खराबे आज या महाराष्ट्रात घडते. याला जबाबदार आम्ही स्वतः आहे. जेवढे मुलीच्या अंगात कपडे कमी तेवढे तिचे दात पाडून टाकले पाहिजे. हसली की भोबडी, हा, नकली बसवा लग्न झाल्या. जेवढा पोऱ्या उशिरा घरी येऊन दारू पिऊन तेवढा बापानं लाईट बंद करून कपडे काढून भीतीला फेकू फेकू मारला पाहिजे. हा, त्याला सांगलं पाहिजे, नालायका मी पाणी मारून कापू शिकला आणि तू पाणी टाकू टाकू पेतू.
भीतीले फेकून मारला पाहिजे पोऱ्या. एम पी युपीचा ट्रक आमच्या रोडनं जाते, रस्त्याच्या बाजूनं थांबते, तो चुलीवर भात शिजून खाते, त्याच्या मार्गाने निघून जाते. आठ महिने गुजरातवरून बोर मारायले लोक आमच्या भागात आहे, चुलीवर भात शिजून खातात. आठ महिने पंजाबवरून हार्वेस्टर घेऊन लोक गहू काढायला आमच्या भागात आहे. पंपावर मुक्काम आहे, निंबाखाली मुक्काम आहे, तीन दगडाची चूल मांडतात, चुलीवर भात शिजवतात, साधी भाजी करतात, भात टाकून खातात आणि पैसा कमवतात. आणि आमचे पंचवीस टक्के पोरं संध्याकाळी घरी जेवत नाही. कुठे जेवतात? हॉटेलावर, धाब्या धुब्यावर. आणि तो आचार्य असा वाढते त्याले, त्याचा शेंबूड पडला तरी हा म्हणते निंबू पिऊ, निंबू पिऊ. पैसे देऊन शेंबूड खातो तू, त्याच्यापेक्षा घरीच खायना लहान लेकराचा ताजा आहे आणि फुकट. जा मागला तर माल हजर आहे. आणि हेकणं पोरग म्हणते मला गोरी बायको लागेल, हेकणं. अरे द्यायला काही नाही, पण तुला दिसली पाहिजे ना अंधारात. तू तू जिलेबीकडे पाहून लाडू मागतो काय गोरी बायको सांगतो? बायको कशी पाहिजे तर गोरी पाहिजे म्हणते, हॉटेलवर खाते गळ्याच्या हातचं. मग तुले जर पहिलेच गडी पाहिजे होता तर तुनं बायको केली कशाली? त्यालेच आणतात तुझ्या घरी भाकरी करायली, कशाला दुसऱ्याची लेक बाय गुतून मारली? आणि सगळ्याले हात जोडून विनंती आहे, गरिबांना मुली द्या, कष्ट करणाऱ्याले मुली द्या, मजुराले मुली द्या, शेतकऱ्याले मुली द्या, धंदेवाईक लोकांना मुली द्या, पण अति लखपत्याला आणि सुशिक्षितांना मुली देऊ नका. यावर तुमचं मत काय? पंच्याहत्तर टक्के सुशिक्षित संध्याकाळी दारू पितात. हा, हे जे मोठमोठाले वाईन बार आहे ना, हे आपल्या भरोशावर चालता का शेतकऱ्याच्या? आपला गडी देशीवाला एक दिवस पेला की तीन दिवस उठत नाही, आपल्या भरोशावर नाही चालत हे. हे जे लखपती करोडपती आहे याच्या भरोशावर चालतात. बऱ्याच बापानं सर्व्हिसन पैसा पाहून पोरगी दिली आणि चारच महिन्यात त्या लेकीवर रॉकेल वतून घ्यायची पाळी आली महाराज. विधवा पोरगी घरात असली, आमच्या बापाची अर्धी भाकर कमी होते, तो बाप त्या लेकीकडे पाहत असते, अरे जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या लेकीला खाऊ पिऊ घालीन रे, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माझ्या लेकीला चांगले कपडे घेईन, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माझ्या लेकीचे लाड पुरवीन, पण ज्या दिवशी मी निघून जाईन त्या दिवशी माझ्या लेकीचं कसं होईन या चिंतेनं बापाची अर्धी भाकर कमी होते. आणि दहा वर्ष जगणारा बाप पाचच वर्षात मरते. गयात माळ आहे, मा माळकरी घराणा आहे, मुलगी देऊन टाका, तो एक्करभर वावर विकत घेणार नाही, पण जो गुंठा बापानं घेतला त्याच्यावर स्लॅब टाकल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद माडीत आहे, हा. ही ताकद वारकरी संप्रदायात आहे. हा, गरिबांना मुली द्या, कष्ट करणाऱ्याला मुली द्या. हा, हात जोडून विनंती आहे महाराज. हा, म्हणून आज सर्वात जास्त जर आपण मागे कशामुळे असू तर आमची लोक म्हणतात जग बदललं, जग बदललं, काहीच बदललं नाही महाराज जग. हा, ज्या दिवशी जग बदलीन, हा, आज आपण म्हणतो जग बदललं, हे झालं, जग बदलू द्या की काही बदलू द्या महाराज, पण माणूस कसा मरते याचा शोध अजून कोणाला लागला नाही. हा. मरताना ज्याच्यातलं काय गेलं हे त्याला सांगता येत नाही आणि ज्याच्या देखत गेलं त्याला दिसत नाही, पण याच्यातलं काहीतरी गेलं हे डॉक्टर सांगतात, त्याच्यातलं जे चैतन्य गेलं त्याचं नाव देव आहे. हा. ज्या दिवशी कीर्तन प्रवचन नसतील, ज्या दिवशी वारकरी संप्रदाय नसेल, त्या दिवशी तुम्हाला बकऱ्याच्या जागेवर माणूस टांगेल दिसेल, माणूस. हा. आणि ती खाणारी जात तयार होईल. डंगरा माणूस साठ रुपये किलो, हा, तरुण माणूस अस्सी रुपये, हा, आणि कवळा पाहिजे शिन तर शंभर. आजच पहा तुम्ही वाचा पेपर, कीर्तन आहे काय, प्रवचन आहे काय, भागवत सप्ते आहे काय पेपरात, ज्ञानेश्वरी आहे काय, गाथा आहे काय, चोऱ्या, लुटमार, खून खराबे, बलात्कार, हे असंच दिशीन महाराज. म्हणून जगाला बदलवण्याची ताकद जर कोणात असेल तर ते वारकरी संप्रदायामध्ये आहे. पण सर्वात जास्त आज भुकत कोणाच्या बाबतीत असतील लोक तर वारकरी संप्रदायाच्या. पण आपल्यावर किती बी भुकले, कितीही आपल्याला नावं ठेवले तरी आपली किंमत कमी होत नसते. हा. हत्ती जर रस्त्यानं चालला तर कुत्रं भुकलंच पाहिजे, कुत्रं भुकलं नाही तर हत्तीची किंमत काय आबाजी? कुत्र हत्ती रस्त्यानं चालत असते, कुत्रे भुकत असतात. शेवटी आबा नाताले म्हणतात, होय रे काय आलं पाय बाहेर, कुत्रे भुकतात. नातूवाला म्हणे, आबा हत्ती आहे हत्ती, शेगावची दिंडी चालली, चला लवकर. आबा म्हणता हात जोड, गणपती आहे. हात जोडता लोक हत्तीचं दर्शन घेता आणि कुत्रे भुकतात. पण हत्तीनं एक काम करायचं, भुकता तिकडे पाहू नाही, भुकत भुकता तिकडे लक्ष देऊ नाही आणि हात जोडता तिकडे पाहू नाही, हत्तीनं चालत राहा. हत्ती चालत होता, कुत्रे भुकत होते. शेवटी हे कुत्रं त्या कुत्र्यावर कुदलं, कुत्र्याची कुदाकुदी, हत्ती शेगावले गेला, कुत्र्याची मारामारी चालली. हा, म्हणून जेवढे आपल्याला नावं ठेवले तेवढी आपली किंमत वाढते, पण कमी नाही होत. हा, सोनं ते सोनंच आहे, कोणी किती नावं ठेवू द्या. हा, सोनाराच्या दुकानाच्या बाजूनं भेळवाल्यानं दुकान टाकलं, भेळ. सोनाराच्या गल्ल्यावर परिणाम काय, त्याचं एकच गिराईक आहे, सहा हजार दोनशे. एक ग्रॅम घेतलं तरी बी किती, सहा हजार दोनशे. भेळवाल्याचे कधी व्हा, तीन जण मेले सकाळपासून, एक मेला आलू शिजू शिजू, दुसरं मेलं कांदा कापू कापू, तिसरं पाणी हलू हलू थंडगार. गिराईक बी साधं राहते का भेलचं, पाणी टाक, लिंबू पिऊ, पाणी हलून घे, नमक आण, कांदा अजून दे. तो म्हणते भाऊ कांदा मागा, मग दुकान बंद ठेव, कांदा दे. आणि खाणं गिणं झाल्यावर <laughs> लिहून ठेव, लिहून ठेव बी तेवढ्याच जोरात म्हणते. पण सोनाराच्या दुकानाच्या बाहेर पाटी लागेल आहे, उदारी बंद. हा, घेशील तर घे, नाही तर जन्मर वापर. तसं तसं हे सोनाराचं दुकान आहे, वैष्णवांचा माल करा. एक एक गायक आणि एक एक वादक आणि एक एक किर्तनकार टीव्हीवर आणि मीडियावर दाखवण्यासारखे आहे. हा, मीडियावर दाखवण्यासारखे आहे. आणि आता तर महाराज ही मंडळी आमचे भाऊचे मराठी तडका चॅनल आहे ना आपलं, वा वा, हा अठ्ठावीस लाख सबस्क्राईब आहे या चॅनलची. हा, सर्व यूट्यूबवर सर्वात मोठं चॅनल मराठी तडका, आणि स्पेशल वारकऱ्याचं आहे. हा, दुसरं काहीच नाही, वारकरी चॅनल आहे. महाराष्ट्रभर किर्तनकार दाखवण्याचं काम, महाराष्ट्रभरातले कीर्तन आपल्याजवळ पोहोचवण्याचं काम हे मराठी तडका चॅनलवाले करतात, यूट्यूबवर करतात ही मंडळी चॅनलवाले. आता तर मीडियावर किर्तनकार वारकरी मंडळी हे दिसायला लागले महाराज. हा, हे तर महाराज पूर्वी काय महाराज मंडळी होती. हा, बंकट स्वामीजी महाराज, हा जोग महाराज, महाराज संत महात्मे एकापेक्षा एक महात्मे होऊन गेले महाराज वारकरी संप्रदायात. आणि त्या भारत देशात महाराष्ट्रात तुमचा आमचा जन्म झाला म्हणजे तुम्ही आम्ही किती भाग्यवान आहे. म्हणून आई वडिलांची उपमा तुकोबाराय संतांना देतात, वैराग्य तुकोबा. हा, बरं नुसतं उपमाच देत नाही, सांगता कितीही वर्णन केलं तरी तुमचं वर्णन मुखानं अपुरच आहे. दुसऱ्या चरणात
अवतार तो धराया कराना, अवतार तो धराया कराना,
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तो धराया कराना, अवतार तो धराया कराना.
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीव. अवतार म्हणजे वरून खाली येणे आणि तरणे म्हणजे खालून वर जाणे. मग संत महात्मे अवतार का घेता? तुम्हा आम्हाला तारण्यासाठी ते अवतीर्ण होतात. अवतार म्हणजे वरून खाली येणे आणि तरणे म्हणजे खालून वर जाणे. संत महात्मे अवतार घेतात तुम्हा आम्हाला तारण्यासाठी. आड राने भरले जग झाडू संतांचे मार्ग. आड रानाने धावणाऱ्या जगाला चांगला मार्ग दाखवण्यासाठी संत महात्मे मृत्यूलोकात अवतार घेत असतात. अवतार म्हणजे स्वतः येणं.
तुम्हा आम्हाला यावंच लागतं. संत महात्मे अवतार घेतात आणि भगवंताचा धावा करणं पडते. ज्या वक्ती पाप वाढलं, ज्या वक्ती यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम, किंवा जब जब होय धर्म की हानी वाळे अधम वाळे असुर अधम अभिमानी तब तब धरे प्रभू विविध शरीरा, त्या त्या वक्ती भगवंताचा अवतार होत असते. संत महात्मे येत असतात आणि तुम्हा आम्हाला यावंच लागते. तुम्हा आम्हाला का यावं लागते? जावं लागते म्हणून यावं लागते. माणूस मरताना त्याचे हात असे असतात आणि बाळ जन्माला आलं त्या वक्ती त्याचे हात असे असतात. बाळ जन्माला आलं त्या वक्ती अशी मूठ असते आणि ज्या वक्ती माणूस मरतो त्या वक्ती त्याचे हात असे असतात. तो कर्म सोबत घेऊन येते आणि कर्म केल्यावर ते कर्म करून निघून जाते. त्याच्यासाठी मग आपला तुमचा आमचा जन्म आहे. पण आपला धर्म म्हणजेच आपलं कर्म, मग ते कर्म आपलं योग्य झालं पाहिजे, त्याच्यासाठी संत महात्मे स्वतः अवतार घेत असतात. बरं महाराज एवढ्यासाठीच येता काय संत? नाही. वाढावया सुख भक्ती भाव धर्म कुलाचार नाम विठोबाचे, या सहा गोष्टी वाढवण्यासाठी संत महात्मे येतात. धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी संत महात्मे मृत्यूलोकात येतात. जसं चंदन स्वतः झिजून दुसऱ्याला सुगंध देत असते, तसं संत महात्मे जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. परोपकारासाठी संत महात्मे आपला देह रात्रंदिवस चंदनासारखा झिजवत असतात. म्हणून तुकोबारायांना संत महात्म्यांना म्हणतात, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन, अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जडजी.
जगी संत जन
बोलू बोलू महाराज आवाज बसते आमचा, आवाज बसते मोठमोठ्यानं बोलू बोलू. फक्त एकच याच्यामध्ये भाव आहे की ऐकणारे आपले आहे आणि सांगणारा आपला आहे. कीर्तन झाल्यावर महाराज मग पोट दुखते, बोलता येत नाही दोन तास, मोठ्यानं झाल्यावर कीर्तन झाल्यावर बोलता येत नाही दोन तास झाल्यावर. पण फक्त एक आहे, ऐकणारी आपले आहे आणि सांगणाराही मी तुमच्यातलाच आहे. आज आपल्या माणसांनी जर आपले माणसं मोठे केले नाही तर महाराज धर्म संपला. आजच धर्मावर टीका करणारे, धर्माला नावं ठेवणारे लोकांचा जन्म झाला. पहा तुम्ही, नाही तसे महाराज लोक आज आपल्या धर्मावर टीका करतात, नाही तसे आपल्या धर्माचा खेळ कर मांडला लोकांना. पण आज आपल्या सर्वांना एकत्र व्हायची गरज आहे. आज तुम्ही आम्ही जर एकत्र राहिलो आणि पूर्ण महाराष्ट्र हा वारकऱ्यांचाच आहे, वारकरी संप्रदायच महाराष्ट्रामध्ये जास्त आहे, प्रत्येक जाती धर्मात वारकरी संप्रदाय व्यापलेला आहे. हा इतर धर्माचे लोक जरी असले तरी आज वारकरी संप्रदायामध्ये आहे. मुसलमान सुद्धा लोक वारकरी संप्रदायात आहे. कितीतरी आमची मीडियावर आमची मोठमोठाले महाराज नामांकित किर्तनकार मंडळी, आमची ताजुद्दीन बाबा होती, मागच्या तिसऱ्या वर्षी वारले बाबा, मोठमोठाली महाराज हस्त्या या वारकरी संप्रदायामध्ये आहे. त्या वारकरी संप्रदायामध्ये तुमचा आमचा जन्म आहे. भरतखंडे नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती.
संपत्ती
हा संत महात्मे येतात तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी. सुंदर अशा प्रकारे आपल्या गावामध्ये हे नियोजन सुरू आहे. बाबांच्या पुढे आज सेवा झाली, त्यांच्या पुढे काय बोलावं महाराज, पण आबाच्या पायावर पाय देऊन नातानं चाललं पाहिजे. म्हणून आम्ही आज महाराष्ट्रभर ते आबाच आहे आमचे. हा, आज आम्हाला मार्गदर्शन त्यांचंच आहे महाराज, आमचे सुरळकर बाबा. हा, त्यांच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी त्यांनी सुद्धा मला फिरवलं, मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी नेलं बाबांनी. आणि सुंदर आपल्या गावामध्ये नियोजन सुरू आहे. सर्व मंडळी या कार्यक्रमाला सहकार्य करणारी कमिटी जी आहे, जेवढे काही असतील तेवढं महाराज भगवंत आपलं चांगलंच करील. कारण हा धर्माचं कार्य आहे. धर्म रक्षती रक्षितः, जो धर्माचं रक्षण करते धर्म त्याच्या पाठीशी उभा असते. छत्रपती शिवाजी महाराज धर्माचं कार्य करणारे होते आणि अफजल खान हा अधर्मी होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढा मोठा धिप्पाडचा धिप्पाड खान फाडून टाकला का? तो अधर्मी होता. जोपर्यंत त्याचा पापाचा घडा भरणार नव्हता तोपर्यंत खान मेला नसता. म्हणून छत्रपती शिवाजी राजे धर्माच्या बाजूनं असल्यामुळे आज छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय झाला होता. पांडव पाचच होते आणि कौरव एकशे एक होते, पण पाच पांडवांनी धर्म केला तर पाच पांडवांचं नाव आज कोणी बी घेते. ज्यानं अधर्म केला ते असे मेले, त्याचे नाव टपरीले राहिले नाही. टपरीला नाव नाही, टपरीले. तुम्ही ऐकलं का इतिहासात दुःशासन तंबाखू ऐकलं? पुतना मावशी देशी दारूचे दुकान ऐकलं? वाईट ठिकाणी तरी नाव आहे का त्याचं? रावण बियर बार हाय काय? नाहीच ना. अधर्म केला नाव संपलं. हा. दुर्योधन अंडा भुर्जी सेंटर आहे काय कुठं? नाहीच ना महाराज. हा. जैन अधर्म केला ते असे मेले, हा, उरले ना लेखभर. हा. शुद्धीवरी ये मानसा बिघडू नको असा. हा, बिघडले ते संपले, उरले ना लेखभर. येथेच कर येथेच भर, लपसी लको ठेवर. एका हातानं कर आणि दुसऱ्या हातानं भर. येथेच कर येथेच भर, लपसी लको ठेवर. हा, साधू संतांनी महाराज लिहून ठेवले प्रमाण. उरले ना लेखभर, लेखभर म्हणजे टपरीले नाव राहिलं नाही. म्हणून हे धर्माचं कार्य आहे. एवढा मोठा भव्य दिव्य आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जर मोठा कार्यक्रम महाराज या ठिकाणी दरवर्षी होते, बाकीच्या ठिकाणी होत नाही असं नाही, होतात कार्यक्रम. हा, पण आपल्या गावामध्ये मोठं नियोजन दरवर्षी असते. हा, हजारो लोक येतात. सोनाजी महाराजांची यात्रा, विठ्ठल श्री पांडुरंग रुक्मिणी माता आणि सोनाजी महाराज यांच्या यात्रेचा हा महोत्सव, हजारो लोक येतात, दूर दूर लोक. हे नाव आपल्या सप्ताहाचं, आपल्या कार्यक्रमाचं आहे. स्वयंभू मूर्ती आपल्या गावामध्ये आहे, म्हणजेच की प्रति पंढरपूर, म्हणजे कार्तिकीची वारी आपली इथंच आहे. सध्या आपण पंढरपूरमध्येच आहे असं म्हटलं तरी चालेल. हा, आणि पंढरपूर सारखं हे प्रति पंढरपूर आपलं भालेगाव या ठिकाणी सुंदर अशा प्रकारे नियोजन आणि आजची ही कीर्तनरूपी सेवा बाबांच्या माध्यमातून माझ्या वाटेला आली. तुम्ही सर्व मायबापांनी ही सेवा माझ्याकडून घडवून घेतली म्हणून मी तुमचा आभारी आहे. आमची सर्व या ठिकाणी आळंदीकर गुणीजन मंडळी, आमचे हार्मोनियमवाले बाबा, आमचे मृदंगाचार्य महाराज, सगळे चारी बी चोपदार, दोन इकडे आहे दोन मागे आहे, म्हणजे कुकून बी कोणी येऊ. हा महाराजचं संरक्षण आहे महाराजी. आणि हे होणं सोपं नाही महाराज, पुण्याई असल्याशिवाय हा ड्रेस बी अंगात येत नाही. हा आणि तुम्ही कीर्तनात आले म्हणजे तुमचंही भरपूर पुण्य आहे. हा कारण कीर्तन ही श्रवण भक्ती आहे, हे ऐकणं हे काय आहे, पुण्यच आहे महाराज. तुम्ही या ठिकाणी येऊन बसले तुमचं सुद्धा पुण्य आहे. आणि तुमच्यासारख्या मायबापांची सेवा माझ्या हातून घडली. चांगलं सांगणं आमचं काम आहे. हा विनोदाच्या अभागी काही बोललो असेल तुमचं लेकरू समजून क्षमा करा, कारण आम्ही बोलतो ते फक्त तुम्ही आमचे आहे म्हणून, आणि तुम्ही ऐकता फक्त आम्ही तुमचे आहे म्हणून. आज आपल्यांनी जर आपल्याचं ऐकलं नाही माणसं संपले, म्हणून आम्ही तुम्हाला बोललं पाहिजे आणि तुम्ही आमचं अर्ध तरी ऐकलं पाहिजे. म्हणून उद्यापासून मुलीचे मोबाईल शाळेमध्ये नेणं तरी नाही म्हणता, शेवटी तुम्ही पहा. चांगलं सांगणं आमचं काम आहे, घरी पत्र नेऊन देणं पोस्टमनचं काम आहे. त्याला थोडी माहीत आहे मौतीचं आहे की लव्ह मॅरेज आहे. हा. एकानं पोस्टमनची गच्ची धरली, मा पाहुणा मेला कसा काय? तो म्हणे अरे भाऊ मला काय माहीत, मी पत्र आणलं, आता पाहुणा पाय आणि तू पाय, तो कसा मेला हे मला काय माहीत, हे पत्र पत्र घे वाचन चौकशी कर. तर चांगलं सांगणं आमचं काम आहे, ऐकणं न ऐकणं तुमचं काम. एकदा सर्वांनी भजन करा. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, रखुमाई.
विठोबा रखुमाई.